नमस्कार, मी महेंद्र रणधीर. आपण पाहत आहात Sangh Nayak News channel. आज आपण दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी आलेलो आहोत. या गावातील लक्ष्मण वेताळ या कुटुंबावरती अन्याय झालेला आहे. या संदर्भात दौंड पोलीस स्टेशन या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यातील तपास बापूरावजी दडज साहेब करत आहेत. सदर प्रकार काय आहे ते आपण वेताळ यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माझा परिचय, मी माझे नाव लक्ष्मण वेताळ, राहणार स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे. चोवीस तारखेला संध्याकाळी संजय पोपट शिंदे हा माझ्या क्षेत्रामध्ये येऊन बांधाच्या आतमध्ये येऊन वीस फुटाच्या आतमध्ये येऊन पो पोल सिमेंटचा पोल उपन उपटण्यात आला होता. त्याला मी घरूनच बघितलं आणि मी तिथं गेलो तर त्यांनी माझ्या जातीवाचक आणि शिव्यागाळ्या केल्या आणि हाणा मारायचा धमकी देत होता. माझ्या आईला दगड हाणला आणि नाही असल्या घांगान शिव्या त्याने दिल्या होत्या. ए चांबारड्या, तुझं काय कारण इथं यायचं? तुझ्या बापाची जमीन आहे काय? आणि घांगान शिव्या देत होता. ते ऐकून मग ती त्याने मलाच दगड हाणायचा, मार हाणायचा विचार केला होता. ए चांबारड्या, तर तुझं काय आहे तवा? माझं सगळं आहे, माझ्यात तुझी काहीच नाही तर चारी तुझी माझीच आहे, वकार माझीच आहे, अशा वक्तव्य करत होता. तुझा इथं काही संबंध नाही, तुझं क्षेत्र वर आणि खाली आहे, इथं तुझं काही संबंध नाही, ही त्याच्यात शब्द बोलत होता. मी ही घटना घडली की लगेच मी आपलं रावणगावला इथं गेलो आणि तिथून.
दवाखान्यात आईला पट्टी करायला गेलो आणि आल्यानंतर ते अ, संजय पोपट शिंदे तिथं आला आणि त्यांनी मला शिव्यागाळी तिथं बी केल्या होत्या भरपूर. आणि मग रागावायता मी त्याच्यापासून थोडा निघून जायला दौंडला निघालो, दौंडला गेलो तर त्या तेवढ्या वेळात मला साहेबांचा फोन आला. ओ साहेब आल्यात म्हणले. ठीक आहे म्हणलं, मी माघारी येतो. काय चारच्या नंतर मला साहेबांचा फोन आला या दौंडला, म्हणून मी तिथं गेलो आणि माझ्या अठराशेचा गुन्हा दाखल केला. मला आणि माझ्या कुटुंबाला पोलिसांनी न्याय द्यावा ही माझी मागणी आहे.